Shri Swami Samarth. Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण पालक आलू बनवणार आहे. पालक आलू बनवण्यासाठी पालक घेतला आहे धुवून. पालक कुकरला लावून तीन शिट्ट्या घ्यायच्या. भाजी शिजून घेतली आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचे. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. जिरे टाकून घ्यायची. कढीपत्ता टाकून घ्यायचा. बारीक केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. उकळून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा. मिक्सरमध्ये बारीक केलेला पालक टाकून घ्यायचा. जेवढं आपल्याला पातळ घट्ट पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. उकडून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. एक उकळी येऊन द्यायची. भाजी अशा प्रकारे तयार झाली आहे. गॅस बंद करायचा. कढई साईडला घ्यायची तडक्यासाठी. तडका बनवण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे. लसूण टाकून घ्यायचा. मिरच्या टाकून घ्यायच्या. लसूण चांगला परतून द्यायचा. आलू पालकमध्ये फोडणी टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. आलू पालक तयार झाला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Kitchen tips.